गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या भेटीची चर्चा सुरू आहे. निमित्त होतं uddhav thackeray यांचा वाढदिवस. raj thackeray यांनी मोठ्या मनाचा परिचय देत थेट मातोश्री गाठली. ही काही साधीसुधी भेट नव्हती, तर अनेक वर्षांचा दुरावा संपवणारी आणि भविष्यातल्या अनेक राजकीय उलथापालथीची नांदी देणारी होती. या भेटीनं फक्त thackeray कुटुंबातच नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळीच ऊर्जा आणली. शिवसैनिक आणि मनसे सैनिकांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ज्या क्षणाची ते वर्षानुवर्ष वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाच. raj thackeray यांनी uddhav thackeray यांना भेटून त्यांच्याप्रती असलेलं प्रेम आणि आदर पुन्हा एकदा दाखवून दिला. पण आता सगळ्यांच्याच मनात एकच प्रश्न आहे, raj thackeray मातोश्रीवर गेले, पण uddhav thackeray आता शिवतीर्थवर कधी जाणार? राज यांनी जुना राग आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून मातोश्रीवर पाऊल टाकलं, पण आता uddhav thackeray हेच पाऊल कधी टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. अनेक वर्षांपासून उद्धव यांनी राज यांच्या नव्या जुन्या दोन्ही निवासस्थानांवर पाऊल ठेवलेलं नाही. आता परिस्थिती बदललेली आहे. आता उद्धव यांना वाकडी वाट करूनही राज यांना भेटायला जावं लागेल असं मनसे सैनिक बोलत आहेत. राज आणि उद्धव यांच्यातलं नातं फक्त भाऊ म्हणून नाही, तर राजकीय नेते म्हणूनही अनेक चढउतारांनी भरलेलं आहे. काही वर्षांपूर्वी उद्धव यांच्यावर हृदयाची शस्त्रक्रिया झाली तेव्हा raj thackeray यांनी स्वतः गाडी चालवून त्यांना मातोश्रीपर्यंत सोडलं होतं. तो किस्सा आजही अनेकांच्या स्मरणात आहे. तो एक भावनिक क्षण होता, पण तो क्षण सोडला तर गेल्या अनेक वर्षात दोघांमध्ये अशा सार्वजनिक भेटीगाठी झालेल्या नाही. राजकारणात संधी कधीही मिळू शकते. राज यांचा वाढदिवस, त्यांच्या मुलाचा अमित ठाकरे यांचा वाढदिवस, हे दोन्ही मुहूर्त आता टळून गेलेत. त्यामुळे आता uddhav thackeray यांनाच पुढाकार घेऊन एक नवीन मुहूर्त शोधावा लागेल. ही भेट फक्त भावनिक नसून येणारी महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. मुंबई, ठाणे, पुणे अशा सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये shivsena आणि मनसे एकत्र आल्यास राजकीय समीकरण पूर्णपणे बदलू शकतात. raj thackeray मातोश्रीवर पोहोचल्यावर त्यांनी थेट balasaheb thackeray यांच्या खोलीत जाऊन त्यांच्या आसनासमोर नतमस्तक ते झाले. ही गोष्ट खूप बोलकी आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा विचार आणि वारसा पुढे नेण्यासाठी दोघांनी एकत्र यावं हीच बाळासाहेबांची इच्छा असावी अशी भावना अनेकांच्या मनात आहे. भेटीमागं फक्त भावनिक कारणं आहेत की राजकीय स्वार्थ हे आत्ताच सांगणं कठीण आहे. पण या दोन भावांच्या एकत्र येण्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू होण्याची शक्यता आहे. ही युती झाली तर भाजप आणि इतर पक्षांना मोठा धक्का बसू शकतो. आता uddhav thackeray राज यांच्या भेटीसाठी कधी शिवतीर्थवर जातात आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडतं हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. राजकारण म्हणजे खेळ आणि thackeray बंधू म्हणजे खेळाचे जुने पट्टीचे खेळाडू. आज एकमेकांना मिठ्या देत आहेत, उद्या एकत्र स्टेजवर उभं राहतील का भविष्य सांगता येणार नाही. पण मित्रांनो, सध्याच्या वातावरणात एकत्र येण्याची चाहूल जोरात आहे. मित्रांनो, या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.